Kolhapur जिल्ह्यातील मराठा समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांना सारथी या संस्थेमार्फत शैक्षणिक मदत दिली जाते. विशेषतः पीएचडी स्तरावरील विद्यार्थ्यांना ही योजना वरदान ठरतीये. मात्र गेल्या सहा महिन्यांपासून या विद्यार्थ्यांच्या खात्यावर कोणतीही आर्थिक निधी जमा झालेला नाही. या थकीत निधीबाबत संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत शिवसेना ठाकरे गट सक्रिय झाला. आज kolhapuraतील सारथी उपकेंद्राच्या व्यवस्थापकीय संचालकांची भेट घेऊन निधी थांबवण्यामागचं कारण विचारण्यात आलं. यावेळी विद्यार्थ्यांच्या हितासाठी निधी तातडीने सोडावा अशी जोरदार मागणीही करण्यात आली आहे. सरकारकडे तात्काळ पाठपुरावा करा ही विनंती निवेदनाद्वारे करण्यात आली. हे निवेदन ठाकरे गटाचे उपनेते आणि जिल्हाप्रमुख संजय पवार तसेच सहसंपर्क प्रमुख विजय देने यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने सारथीच्या व्यवस्थापकीय संचालक संचालिका किरण कुलकर्णी यांना सादर केलं. यावेळी शहर प्रमुख सुनील मोदी, पक्षाचे कार्यकर्ते आणि स्वयंभू पीएचडी विद्यार्थीही उपस्थित होते.
म्हणजे ह्यांचा जो आता मुद्दा आहे की जुलै चोवीस ते डिसेंबर चोवीस, आता हा पंचवीसचे जे सहा महिने आहेत त्याच्यानंतर त्यांचा रिपोर्ट येईल आणि पुढची शिष्यवृत्ती. म्हणजे हे जे आपल्याला सांगण्यात आलंय की एक वर्ष झालं बाबा शिष्यवृत्ती नाही.
आम्हाला सांगण्यात आलं असं नाही, आम्हाला तुम्ही तुम्ही सांगा ना.
नाही, मी आणखी एक माहिती देते आपल्याला की.
नाही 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 माहिती नाही. तुम्ही हे बघा, पूर्वी
वेगवेगळे प्रश्न विचारले जात आहेत विद्यार्थ्यांच्याकडनं, मात्र निधीचा अभाव आहे. आज चर्चा झाली तुमची, नेमकी काय चर्चा झाली?
महाराष्ट्र शासनानं मराठाच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये मोठे मोर्चे निघाले तेव्हा मागच्या सरकारमध्ये आणि या सरकारमध्ये, या दोन्हीही सरकारमध्ये मराठी माणसांच्यासाठी आणि मराठी विद्यार्थ्यांच्यासाठी सारथी ही संस्था स्थापन केली. याचे शिष्यवृत्तीचे जे पैसे आहेत ते जून दोन हजार चोवीसपासून ते या जून जवळजवळ एक वर्षभर पैसे आलेले नाहीत आणि पैसे न आल्यामुळं विद्यार्थ्यांची फार मोठी कुचंबना होते. आजही जर बघितलं तर माझ्याकडे जे त्यांनी परिपत्रक दिलेलं आहे ते साधारणपणे वीस मे दोन हजार पंचवीसचं आहे. म्हणजे सरकारच्या आर्थिक वर्षाला एकतीस मार्च, किमान एकतीस मार्च दोन हजार पंचवीसला हे पैसे ट्रेझरीमध्ये जमा व्हायला पाहिजे होते. पण सरकारची आर्थिक परिस्थिती पाहता मला असं वाटतं की सरकार आर्थिक अडचणीत आहे, त्यामुळे हे पैसे विलंबित दिलेले आहेत. पण आमचं असं मत आहे की मराठी मुलांच्या शिक्षणासाठी शिष्यवृत्तीचे पैसे ताबडतोब द्या. आज आम्ही या ठिकाणी कुलकर्णी मॅडम म्हणजे आहेत, यातले प्रमुख आहेत, त्यांना आम्ही भेटलो की अशा प्रकारची दिरंगाई आम्हाला चालणार नाही. हा मराठी माणसांच्यावर होणारा अन्याय आहे आणि हा आम्ही सहन करणार नाही. त्यांनी साधारणपणे तेरा जून दोन हजार पंचवीसपर्यंत सर्व पैसे विद्यार्थ्यांच्या खात्यावर जमा करतो असे सांगितलेले आहे.